श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत, मनी टिप्स आणि वास्तू टिप्स. या दिवशी चुकूनही कोणाला पैसे देऊ नका, लक्ष्मी माता होईल नाराज. आणि वास्तू टिप्स आहेत, घराच्या देवघरात चुकूनही ठेवू नका या मूर्ती, अन्यथा सगळं उलट लागेल, उलट लागेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या जीवनात पैसा म्हणजेच मनी खूप महत्त्वाचा आहे. पैसा असेल तरच माणसाला किंमत असते. पैसा नसेल तर कोणाला विचारले सुद्धा जात नाही. परंतु हातात पैसा टिकवण्यासाठी काही गोष्टींचे पालन करणे सुद्धा आवश्यक आहे. जसे की कोणत्या दिवशी आर्थिक व्यवहार टाळावेत किंवा आठवड्यातील कोणत्या दिवशी को कोणत्या दिवशी कोणाला पैसे उधार देऊ नयेत हे सुद्धा लक्षात ठेवावे लागते. तुम्हाला माहीत आहे का, आठवड्यात असा एक दिवस असतो जेव्हा कोणालाही पैसे उधार देऊ नयेत. जर कोणी असे केले तर देवी लक्ष्मी नाराज होते आणि त्या माणसाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. आठवड्यातील कोणत्या दिवशी पैसे उधार देऊ नयेत ते आता पाहूया. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारी कोणालाही पैसे उधार देऊ नये. असे केल्याने सौभाग्य कमी होईल. जर एखाद्या व्यक्तीने शुक्रवारी पैसे उधार दिले तर त्याला लवकरच आर्थिक नुकसान होऊ शकते किंवा त्याने दिलेले पैसे गमावू शकतात. शुक्रवारच्या दिवशी एखाद्याला पैसे उधार दिल्याने घरात गरिबी येऊ शकते. या श्रद्धेमुळेच बरेच लोक शुक्रवारी पैसे उधार देण्याचे टाळतात. शुक्रवार पैसा उधार का देऊ नये? शुक्रवारी पैसे उधार का देऊ नये? शुक्रवार हा देवी लक्ष्मीच्या पूजेचा दिवस आहे. जो कोणी या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करतो त्याला सर्व प्रकारचे सुख आणि आर्थिक सुख समृद्धी लाभते. अशा व्यक्तींना कधीही पैशाची कमतरता भासत नाही. पैशाला देवी लक्ष्मीचे रूप देखील मानले जाते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी कोणालाही उधार देणे म्हणजेच एखाद्याचे सौभाग्य नष्ट करण्यासारखे आहे. या दिवशी पैशाची देवाणघेवाण केल्याने आपल्या आर्थिक अडचणी वाढू शकतात. देवी लक्ष्मी रागावते. असे म्हटले जाते की शुक्रवारी पैसे उधार देणाऱ्या आणि घराबाहेर पडणाऱ्या प्रत्येकावर देवी लक्ष्मी क्रोधित होते. देवी लक्ष्मी त्यांचे सौभाग्य देखील हिरावून घेते. अशा घराची वाटचाल ही गरिबीकडे जाते. म्हणून शुक्रवारी कोणालाही उधार देणे टाळावे.
आता आपण वास्तू टिप्स पाहूया. घराच्या देवघरात चुकूनही ठेवू नका या मूर्ती, अन्यथा सगळं उलटच लागेल. घराच्या देव्हारातून सकारात्मक ऊर्जा होते आणि त्याचा परिणाम संपूर्ण घरावर होतो. परंतु कधी कधी आपण कळत नकळतपणे देवघरात अशा काही वस्तू ठेवतो ज्या वास्तू आणि धार्मिक दृष्टिकोनातून अशुभ मानल्या जातात. घराचा देव्हारा अतिशय शुद्ध आणि पवित्र मानला जातो. देव्हारातच आपण देवाच्या मूर्ती बसवतो आणि दररोज त्याची मनोभावे पूजा करतो. घराच्या देव्हारातून सकारात्मक ऊर्जा होते आणि त्याचा परिणाम संपूर्ण घरावर होतो. परंतु कधीकधी आपण कळत नकळतपणे देवघरात किंवा देव्हारात अशा काही वस्तू ठेवतो ज्या वास्तू आणि धार्मिक दृष्टिकोनातून अशुभ मानल्या जातात. वास्तुशास्त्रानुसार घरातील मंदिरात किंवा काही विशिष्ट मूर्ती ठेवणे अशुभ मानले जाते. त्यामुळे जर तुम्हाला घरात सुखशांती हवी असेल तर अशा मूर्ती ठेवण्यापासून दूर राहावे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या मूर्ती देवघरात ठेवू नयेत. एक, मृत नातेवाईकांचे फोटो किंवा मूर्ती. वास्तुशास्त्रानुसार घरातील देवघरात आपल्या पूर्वजांचे किंवा मृत नातेवाईकांचे फोटो किंवा मूर्ती ठेवू नयेत, कारण यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढण्याची शक्यता असते. मृत व्यक्तीची पूजा फक्त पितृपक्षातच करावी. मृत व्यक्तीची दररोज पूजा करत बसल्यास घरात तणाव, मानसिक अस्वस्थता आणि अडचणी वाढतात. तसेच आर्थिक संकटेसुद्धा वाढत जातात. याशिवाय संत किंवा साधू संत किंवा साधूंचे फोटो सुद्धा देवघरात ठेवू नये, कारण ती जागा फक्त देवदेवतांसाठी असते. दोन, उग्र देवतांच्या मूर्तीही ठेवू नयेत. वास्तूनुसार घराच्या देवघरात काळी माता, शनिदेव किंवा राहू केतू यांच्या मूर्ती ठेवू नयेत. हे देव उग्र मानले जातात आणि त्यांची पूजा खास नियम आणि विधीने करावे लागते. समजा तुम्ही या देवांच्या मूर्ती देवघरात ठेवल्या आणि चुकीच्या पद्धतीने पूजा केली तर त्याचा उलट परिणाम तुमच्यावर होण्याची शक्यता असते. तुमच्या आयुष्यात आर्थिक संकटे, ताण, तणाव येऊ शकतो. त्यामुळे घराच्या देवघरात किंवा पूजाघरात नेहमी शांत आणि सौम्य स्वरूपाच्या देव देवतांच्या मूर्ती ठेवाव्यात. तीन, नृत्य करणारी गणेश मूर्ती. सर्वसामान्यपणे आपल्या सर्वांच्या देवघरात गणेश मूर्ती ही असतेच. गणपती बाप्पा तसेच आमच्या तुमच्या आमच्या सर्वांच्या आवडीचा, परंतु गणपतीची मूर्ती ठेवण्यासाठी वास्तुशास्त्रात विशिष्ट नियम सांगितले आहेत. असे म्हटले जाते की नृत्य करणारी गणेश मूर्ती किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसची बनलेली मूर्ती कधीही मंदिरात ठेवू नये. यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. घराच्या मंदिरात नेहमी बसलेली आणि आशीर्वाद देणारी गणेश मूर्ती ठेवणे शुभ मानली जाते.
नटराज मूर्ती. नटराज मूर्ती ही शिवाची तांडव करताना मूर्ती आहे. भगवान शंकराचे तांडव करतानाचे रूप आपण घरात ठेवू नये असे वास्तुशास्त्र देखील सांगते. अशी मूर्ती घरात ठेवल्याने कुटुंबात क्लेश होतात, घरातील वातावरण विस्कळीत होते असे म्हणतात. त्यामुळे ही मूर्ती किंवा फोटो घरात ठेवू नये. लक्ष्मीची उभी मूर्ती. लक्ष्मी देवीची उभी राहिलेली मूर्ती चंचल मानली जाते. लक्ष्मी देवी ही मुळातच चंचल मानली जाते. त्यामध्ये जर तुम्ही उभी राहिलेली लक्ष्मी देवीची मूर्ती ठेवली तर नक्कीच तुमच्या घरातून लक्ष्मी निघून जाईल. लक्ष्मी घरात टिकणार नाही याचा अर्थ घरातून पैसा निघून जातो आणि आर्थिक अडचणी येऊ लागतात. त्यामुळे लक्ष्मीची बसलेली मूर्ती घरात ठेवावी. राहूची मूर्ती. राहूची मूर्ती घरात ठेवू नये असे म्हणतात. याचे कारण म्हणजे राहू हा दैत्य होता. समुद्र मंथनाच्या वेळी श्री विष्णू यांच्याकडून राहूचे दोन तुकडे करण्यात आले होते. त्यातून राहू केतू हे ग्रह निर्माण झाले. या दोघांना नवग्रहामध्ये स्थान आहे. यांची मूर्ती घरात असल्याने संकटे येतात आणि विध्वंस होऊ शकतो असे मानतात. केतूची मूर्ती. आपल्या देवघरात जसे राहूची मूर्ती ठेवली जात नाही तसेच केतूची देखील मूर्ती ठेवू नये असा सल्ला ज्योतिषशास्त्र शास्त्र देते. केतूची मूर्ती घरात ठेवल्याने त्याचा नकारात्मक परिणाम कुटुंबावर होऊ लागतो. कोणतेही कामे यशस्वी होत नाहीत, कुटुंबातील व्यक्तींची प्रगती होत नाही असे म्हणतात. त्यामुळे केतूची मूर्ती न ठेवता राहू केतू यंत्राची पूजा करणे शास्त्रात सांगितले आहे. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्याच मनी टिप्स कोणत्या आणि वास्तू टिप्स कोणत्या. मनी टिप्समध्ये आपण कोणालाही पैसे देताना वार देखील पाहिलं पाहिजे. या दिवशी चुकूनही कोणाला पैसे देऊ नये, त्यामुळे लक्ष्मी माता नाराज होते. तसेच घराच्या देवघरात चुकूनही ठेवू नका या मूर्ती, अन्यथा सगळं उलट लागतं. म्हणजेच देवघरात कोणत्या मूर्ती ठेवाव्या किंवा कोणत्या मूर्ती ठेवू नये, यामुळे कोणता त्रास होतो, आर्थिक संकटे येतात, ही सर्व माहिती आपण या एका व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.